नमस्कार, मी सुरळीच्या वड्या बनवणार आहे आज. त्यासाठी साहित्य बघूया काय काय ते. हे बेसन घेतलंय, हे पाऊण वाटी, त्याच्यात आपण हळद टाकूया, हा हिंग, हिंग म्हणजे बेसन जरा पचायला जड असतं म्हणून हिंग टाकायचं आपण. आणखी मीठ, चवीपुरतं मीठ, हे बघा,
आपण साध्या सोप्या बनवतो ना.
हां एकदम. आणि या ताक घेतलं आहे मी एक प्याला छोटा, लागेल तसं ताक हे ओतून भिजवायचं आहे पीठ. या गुठल्या मोडायच्या पुऱ्या, गुठल्या राहिल्या नाही पाहिजे त्यात, असं पातळ करायचं एकदम, म्हणजे आपली वडी चांगली आहे. थोडंसं पाणी आता लागेल तेवढं घ्यायचं. हे बघा आपलं तयार झालं आहे आता. एवढं पातळ करायचं असं इतकं. हे बघा आता मी हे टोप ठेवला आहे, याच्यात ही खाली रिंग टाकली नाही, त्याच्यावर ही ताटली ठेवली उकडशी.
त्याच्यावर झाकण ठेवायचं.
झाकण ठेवायचं नाही.
झाकण जाम पाहिजे म्हणजे वाफ आली नाही पाहिजे जास्त.
हां, आता दोन तीन मिनटात ती उकडल आपली.
दोन मिनटं.
हे बघा आपली तयार झाली वडी. आता दुसरी टाकणार आहे मी, रिंग ठेवले पाण्यात, त्याच्यावर दुसरी ठेवणार आता हे ताटली.
हे बघा, आता गॅस मोठा करायचा, वर हे झाकण ठेवायचं. हे बघा आपली सुरळीची वडी तयार झाली सगळी. आता फोडणी, आता गॅस बंद करते मी. हे बघा,
आता आपण नंतर कापून कापून घेऊया.
हे टाकून ठेवा, हे टाकून द्या. हे बघा आपली सुरळीची वडी तयार झालेली आहे. आता आपण याच्यावर कोथिंबीर टाकूया, थोडं थोडं खोबरं टाकूया आणि कापून घेऊया. हे खोबरं, कोथिंबीर ना खोबरं. हे बघा, आता मी अशी नाही कापून घेत आहे, अशीच एकदम घडी मारून मी कापणार आहे अशी. हे बघा अशी. आता आपण फोडणी तयार करूया. हे तेल, तेल तापू दे जरा. तेल आपलं तापलं की मोहरी, मोहरी तडतडली की जिरं टाकूया आपण. हे जिरं, या हिंग, हा कढीपत्ता. फोडणी तयार झाली आपली. गॅस बंद केला मी आता. हे फोडणीवर टाकून घेऊया आपण. हां, ह्या बघा आपल्या सुरळीच्या वड्या तयार झाल्या. कशा झाल्या सांगा मला कमेंट करून. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.